मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शलाका म्हणत असते की हे बघ नाही, सारखे सारखे मला फोन येत आहेत की तुमच्या भावाला जेलमध्ये टाकलंय का? किती सांगितलं त्यांना तरी काही कळतच नाही. तेव्हा मग आता शलाका वैतागून असं म्हणते, तेव्हा वृंदा तिला म्हणते की अगं काय करणार मग, लोक पण असेच असतात माहिती आहे ना तुला, त्यांना काहीतरी विषयच हवा असतो. आता सार्थक हा जेलमध्ये आहे म्हटल्यावर त्यांना तर काय बोलायला विषयच पाहिजे आणि म्हणूनच सारखे सारखे ते चौकशी करत असणारच ना. शेवटी आपला सार्थक आहे तो, त्याने किती काय काय चांगलं केलं आहे आणि त्याच्याबद्दल लोक तर विचारपूस करणारच ना. आणि कोण काय सांगणार, आपण काय सांगणार त्यांना की सार्थकचं लग्न झालं आणि त्याच्यावर हे भयानक संकट ओढावलं. खरं तर आनंदीबरोबर लग्न झालं आणि त्याच्या आयुष्यात इतकं मोठं संकट आलं. तेव्हा मग आता शलाका म्हणते की बरोबर आहे आई तुझं, हे सगळं ना त्या पांढऱ्या पायाच्या आनंदीमुळेच झालेलं आहे. आनंदी सार्थकच्या आयुष्यात आली आणि सगळे प्रॉब्लेम्स होऊन बसले. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की हो गं, मला वाटलेलं सार्थकचं आणि आनंदीचं लग्न होईल आणि या घरामध्ये सगळं शुभमंगल होईल, पण नाही, असं काहीच झालं नाही. उलट काहीतरी वेगळंच होऊन बसलंय. आता काय करायचं मला काहीच कळत नाहीये. तितक्यात इथे आता अण्णा आणि मालती येतात. तेव्हा दोघंजणी आल्यावरती लगेच शलाका म्हणते की काय हो, कशाला आलात इथे? तुमच्या मुलीने इथे काय गोंधळ घालून ठेवला आहे ते पाहण्यासाठी आलात का? तेव्हा आता लगेच वृंदा पण तिच्या वरचढ म्हणून बोलते की काय हो, कशाला आलात इथे? तुमच्या पांढऱ्या पायाच्या अवदसा मुलीमुळे किती प्रॉब्लेम आलेत आमच्या घरावर आणि कसं काय झालंय आमचं ते बघण्यासाठी आलात की काय इकडे? तेव्हा मग आता लगेचच पुढे अण्णा म्हणतात की अहो असं काय म्हणताय तुम्ही, प्लीज असं काही बोलू नका, आम्ही तुमच्याशी बोलायला आलोय आणि तुम्हाला भेटण्यासाठी म्हणून आलोय. तर मग आता वृंदा लगेचच म्हणते की का आलात तुम्ही इथे, का आलात तुम्ही आमच्या आयुष्यात आणि तुमच्या मुलीचं लग्न तरी आमच्या घरात तुम्ही का लावून दिलं? या सगळ्या गोष्टीमुळे आमच्या आयुष्यात किती मोठे प्रॉब्लेम्स होत आहेत हे तुमच्या लक्षात येत नाही आहे का? अरे किती वेळा सांगितलं तुम्हाला तरी तुम्हाला समजलं नाही. त्या आनंदीमुळे किती प्रॉब्लेम्स येत आहेत. हात जोडते, अजून किती प्रॉब्लेम्स येणार आहेत काय माहिती. आमच्या सार्थकने काय केलं आणि तुमच्या मुलीला घरात आणलं, खरंच खूप वैताग येतोय. आणखी आमच्यावर काय संकट ओढावणार आहे काय माहिती. तेव्हा आता मालती ही सुधाताई असा आवाज देत असते, मात्र सुधा तिच्याकडून तोंड फिरवून घेते आणि म्हणते की प्लीज असं म्हणून ती हात बाजूला करून टाकते. त्यानंतर मग आता अण्णा म्हणतात की चल इथून मालती, आपण जाऊया. त्या प्रकारे आता इथे अण्णा आणि मालतीचा आनंदीच्या घरी अपमान झालेला असतो, ते निघून जातात. वृंदा म्हणते की मला माहिती आहे सुधा तुला राग आला असेल मी असं सगळं बोलली आहे, पण मलाही राग येतोय का, आपला सार्थक जेलमध्ये आहे. तेव्हा शलाका म्हणते की अगं आई, काकूला कशाला राग येईल, उगीचच बोलतेस तू, काहीच होणार नाही. अगं इतकं सगळं मोठं संकट ओढावलंय तर मग काकूला कशाला राग येणार आहे, तू बरोबरच बोललीस. वृंदा म्हणते की हो ना गं, खरंच मला टेन्शन आलंय, त्या आनंदीमुळे सार्थकच्या आयुष्यात आणखी काय काय घडणार आहे देव जाणे.
आणि आनंदीचा मला आता खूप राग येतोय, कारण माझं सार्थक अडकलाय, असं मुद्दामच ती आनंदीवर सगळा दोष देत असते. तर इथे आदर्श आणि आनंदी जेलच्या बाहेर येतात. तेव्हा आनंदीला आदर्श म्हणत असतो की चल आपण जाऊया घरी. तेव्हा आनंदी म्हणते की नको सर, तुम्ही जा, मी इथेच थांबते. तेव्हा सार्थकला हे सगळं आवडणार नाही, अजून तुझ्या अंगावरची हळदही उतरली नाही, प्लीज तू इथे थांबू नकोस, असं आदर्श म्हणत असतो. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, मी इथेच थांबणार आहे जोपर्यंत सार्थक सरांची बेल होत नाही ना तोपर्यंत. मी सार्थक सरांच्या सोबत असणं जास्त गरजेचं आहे. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की आनंदी, तू इथेच अशी बाहेर बसून राहणार आहेस, त्याने काय होणार आहे मला सांग. अगं या सगळ्यामध्ये तू एकटीच इथे थांबशील तर प्रॉब्लेम होऊ शकतो आणि एकटीच रात्रीची कशी थांबशील इथे, उद्यापर्यंत तर बेल नाही होऊ शकत. तेव्हा आनंदी म्हणते की हे बघा आदर्श सर, मी जरी घरी आले ना तिथं माझं अजिबात लक्ष लागणार नाही आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर मला कसली आली भीती, काहीही प्रॉब्लेम होणार नाही, पोलीस असतील ना इथे, म्हणूनच मी सार्थक सरांसोबत थांबणार आहे आणि काही झालं तरीही मला त्यांच्यासोबत सोडायचं नाही, ते आतमध्ये आहेत तरीही. आदर्श हा आनंदीला समजवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तो म्हणतो की आनंदी, हे सार्थकला देखील नाही आवडणार आहे की तू अशीच इथे बसून राहशील, पण तरीही आनंदी काहीही ऐकायला तयार नसते. आदर्श म्हणतो की ठीक आहे मग, असं म्हणून तो तिथून निघून जातो आणि आनंदी तिथल्या तिथेच उभी असते आणि आनंदी नंतर तिथे जाऊन पायऱ्यांवर बसते. तर इथे सुधा म्हणत असते की काय झालं बघा ना हो, सार्थक आता सुटतोय की नाही काय माहिती, आदर्श गेला आहे त्याला आणायला, पण आपल्या मुलाला किती मोठा अडकावा लागला आहे, खरंच खूप काळजी वाटते मला. तितक्यातच आता आदर्श येतो. तेव्हा मग आता सुधा त्याला शोधत म्हणते की काय रे सार्थक कुठे आहे? तेव्हा मग आता सार्थकला बेल मिळाली नाही असं तो सांगतो. मग अरविंद म्हणतात की अरे आपल्या वकिलांना घेऊन जायचं ना, त्यांनी करून दिली असती बेल. मग आता लगेच पुढे तो म्हणतो की नाही, मी सगळे प्रयत्न केले पण हे सगळं कायद्यानुसार होणार आहे, कायद्यानुसार उद्याच त्याला सोडतील कारण तशी प्रोसिजर असते. केदार म्हणतो की बापरे, आता म्हणजे रात्रभर त्याला जेलमध्ये आणि मग टायरमध्ये घालून पोलीस जाम मारतात. तेव्हा शलाका म्हणते तुला कसं माहीत ते? मग आता तो म्हणतो की अगं मी ऐकले दुसऱ्यांकडून. मग मुद्दाम वृंदा रडू लागते की बापरे, म्हणजे आपला सार्थक रात्रभर जेलमध्ये कसा राहील तो? आदर्श म्हणतो की आई, असं रडण्यापेक्षा जर लढायला बळ दिलंस तर चांगलं होईल. मग आता आदर्शला ती म्हणते की हो रे, आता काय बाबा लढावंच लागणार आहे, लढल्याशिवाय पर्याय नाही, आपला सार्थक सुटणार नाही. तेव्हा मग आदर्श म्हणतो की काकू काळजी करू नको, उद्या तो सुटेल, आणि असं म्हणून तो निघून जातो. त्यानंतर आनंदी तिथेच बसलेली असते. अरविंद विचारतो की आनंदी कुठे? तेव्हा आदर्श सांगतो की तिथेच थांबली, मी तिला खूप समजावलं पण तरीही. तेव्हा मग आता लगेच पुढे आकांक्षा म्हणते की अरे पण तू वहिनीला असं सोडून का आलास? तेव्हा तो सांगतो की अक्कू तुला वाटतंय का मी आनंदीला समजावलं नसेल, पण ती ऐकतच नाहीये, ती म्हणते की जोपर्यंत सार्थक येत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही, असं म्हणून आदर्श निघून जातो. आनंदी पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेली असते. रेश्मा येऊन विचारते की काय गं आनंदी, तू इथे का बसली आहेस? तेव्हा मग आनंदी म्हणते की अजून सार्थक सर आतमध्येच आहेत. रेश्माला राग येतो. रेश्मा म्हणते की तुला माहिती आहे हे सगळं कोणामुळे झालंय त्याच्या आयुष्यात?
हे फक्त तुझ्यामुळे झालेलं आहे. सार्थकशी तुझं लग्न झालंय ना आणि तेव्हापासून हा सगळा प्रॉब्लेम झाला आहे. काय माहिती तू त्याच्या आयुष्यात आलीस ना तेव्हापासून त्याच्या आयुष्यात एकावर एक संकटच सुरू आहेत. त्याच्या आयुष्यात संकट, त्याच्या कंपनीत, त्याच्या घरादारात सगळं टेन्शनमध्ये आहेत. आणि त्यांचं काय झालं असेल विचार करते का तू? राजाध्यक्षांच्या घरात किती मोठा आभाळ कोसळलं असेल. अगं त्यांची रेप्युटेशन पूर्ण पाण्यात गेली. सार्थकला आत बसून आता असं वाटत असेल की उगीचच तुझ्याशी लग्न केलं, ह्या पांढऱ्या पायाच्या मुलीशी लग्न झालं माझं आणि सगळ्या आयुष्याचं वाटोळ झालं असं सार्थकला वाटत असणार आहे. पण तो काय बोलणार आहे? पण सगळे टेन्शनमध्ये आहेत. खरं तर सार्थक अगोदर असा नव्हता, त्याच्या आयुष्यात असं काही प्रॉब्लेम नव्हते, सगळं आयुष्य नीट सॉर्टेड होतं. पण आता तू आलीस तेव्हापासून सगळे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. का केलंस तू त्याच्याशी लग्न? खरं तर त्याच्यावर हा प्रॉब्लेम आलाय ना तो तुझ्या पहिल्या नवऱ्यामुळे आलाय. तुझा पहिला नवरा हा तुमच्याच लग्नामध्ये अग्निकुंडात होरपळून मेलाय आणि म्हणूनच हे सगळं घडलंय. कळतंय का तुला? तुझ्या ह्या गोष्टीमुळे, तुझ्या नशिबामुळे सार्थकवर हे संकट ओढावलंय आणि तुझं नशीब आहे ना खूप खराब आहे. जे सार्थकशी जोडलं गेलंय त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतोय. समजून घे तू, तू त्याच्या आयुष्यात आहेस ना म्हणूनच त्याच्या आयुष्यात हे प्रॉब्लेम्स आहेत, लक्षात घे. असं सगळं आता तिला रेश्मा बडबडते आणि हे ऐकून आनंदीला फारच वाईट वाटतं आणि ती नको नको ते बोलून तिकडून निघून जाते आणि आनंदी काहीच न बोलता तिथेच उभी राहते. तर इथे मालती आणि अण्णांना मनोज ओरडून सांगत होतो की काय गरज होती तुम्हाला तिकडे जाण्याची? अरे तिकडे गेल्यावर तुमचा नेहमी कायम अपमानच झालाय, मग तुम्ही तिथे का जाता? ती लोक तसेच आहेत. तेव्हा मग आता लगेच पुढे मनोज म्हणतो की हे सगळं घडतंय ना ते आनंदीमुळे, आनंदीच्या नशिबामुळे घडतंय खरं तर, म्हणूनच तर हा सगळा प्रॉब्लेम झालाय. बरं मी जातो आणि त्यांना आता जाबच विचारतो. तेव्हा अण्णा म्हणतात की काय विचारणार आहे जाब त्यांना? त्यांचा कोण होता तो? त्यांचा सगळा सोयरा होता का? जो लग्नात जळून मेला तो कोण होता? माझा पहिला जावई होता. तुझा मेहुणा होता, आनंदीचा नवरा होता, या घराचा जावई होता. मग मग काय? तेव्हा मग आता मनोज म्हणतो की हो ना, प्रॉब्लेम हाच आहे की आनंदीचं नशीब ज्याच्याशी जोडलं जातं ना त्याचं आयुष्य खराब होऊन बसतं. त्या खराब नशिबामुळेच तर सार्थक सरांसारखा माणूस आता अडकला आहे आणि आपण ही कसं बसं या सगळ्यातून सुटलो, पण आता ते अडकलेत. असं म्हटल्यावर आता इथे आनंदीच्या बाबतीत तिच्या आईला मालतीला खूप वाईट वाटू लागतं. ती म्हणते की मुलीचं आयुष्य हे असंच असतं, ढोलसारखं, माहेरचे आणि सासरचे दोन्ही बाजूने ढोल वाजवत असतात आणि प्रत्येकजण तिच्या गोष्टींवर दोष द्यायला लागतो. असं म्हटल्यावर मालती रडते आणि अण्णा तिला सावरत असतात. नंतर आनंदी पोलीस स्टेशनच्या बाहेर एकटीच बसलेली असते आणि बसलेली असताना तिला समोर कोणीतरी दिसतं, म्हणूनच ती अंशुमन असं पुटपुटते आणि त्यानंतर उठून त्या व्यक्तीचा पाठलाग करू लागते. आनंदी घाबरलेली असते, ती आता पाठलाग करत करत त्याच्या मागे मागे जात असते. तर इथे रेश्मा ही सार्थकला भेटायला आलेली असते. रेश्मा म्हणते की सार्थक डोंट वरी, तू काळजी करू नकोस, तू इथे जास्त काळ राहणार नाहीस, मी तुला इथून लवकर बाहेर काढेन. तेव्हा मग आता लगेच सार्थक म्हणतो की रेश्मा प्रोसिजर सुरू आहे, उद्या सकाळी बेलची प्रोसिजर सुरू होईल. ऑलरेडी माझे वकील आले, त्यांचं बोलणं झालेलं आहे. तेव्हा रेश्मा म्हणते की सार्थक, एकदा की तू इथून सुटलास ना की तू इथे थांबू नको, मी सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. तू इथून आलास की डायरेक्ट मुंबईवरनं एअरपोर्टवरून डायरेक्ट अमेरिकेला. इथे थांबण्याची गरजच नाही आहे ना, कशाला थांबायचं इथे. तेव्हा आता सार्थक म्हणतो की रेश्मा, अगं हे काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? तेव्हा सार्थकला ती म्हणते की हो सार्थक, जर तू इथे थांबलास ना तर या सगळ्यामध्ये तुला अडकवणार उगीचच, या केसमध्ये तुला पुन्हा पुन्हा प्रॉब्लेम्स येत राहणार, त्यापेक्षा तू इथे थांबूच नको, तू इथून निघ. आणि मी सांगते ना तुला, अमेरिकेत सगळी सोय झाली आहे, इथे थांबण्याची काहीच गरज नाही आहे तुला, सगळं तुझ्या मनानुसार होईल तिकडे. तेव्हा सार्थक वैतागतो आणि म्हणतो की रेश्मा बस कर, किती काय काय बडबडतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? आणि तो बाजूला जाऊन बसतो. त्यानंतर मग आता तिथे आनंदी ही पुढे पुढे जात असताना एक मिनिट असं म्हणून ती आवाज देते. तेव्हा तो माणूस मागे वळून बघतो तर तो दुसराच असतो. तो म्हणतो की काय झालंय, कशाला आलायत? तेव्हा ती सॉरी असं म्हणते आणि बाजूला होते. तेव्हा आता इथे रेश्मा ही सार्थकला म्हणत असते की सार्थक, तुला कळतंय का, अमेरिकेला आपण दोघंही छान सेटल होऊ, आनंदीशी तुझं लग्न झालंय आणि त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स होत आहेत, हे सगळं सोडून दे आणि चल माझ्याबरोबर, आपण तिकडे छान सेटल होऊया, काळजीच करू नकोस. तेव्हा सार्थक म्हणतो की हे बघ, आता आनंदीशी माझं लग्न झालंय, काय बोलतेस तू, तिचं जीवन मरण हे एकत्र असणार आहे आमचं, काही झालं तरी ते ती फक्त तिच्यासाठीच असणार आहे. आणि तू हे जे काही बोलतेस ना, पोलिसांनी ऐकलं ना तर तुला पण आत टाकतील संशयित म्हणून. तेव्हा ती म्हणते की चालेल, टाकू देत मला आत, मी तुझ्याबरोबर राहीन. तेव्हा सार्थक वैतागून म्हणतो की जा रेश्मा जा प्लीज. आणि ती वैतागून निघून बाहेर येते आणि आनंदीला बघून म्हणते की चांगलं करायचं बघितलं तरीही तुम्हाला ते खपत नाही आहे ना, ठीक आहे ना, आता बघ मी कसे मोठे संकट आणते त्या सार्थकवर पण आणि तुझ्यावर पण. मग बसा दोघेही रडत. आता मी शांत बसणार नाही, आत्तापर्यंत मी खूप सहन केलं, खूप वाचवलं पण नाही, आता नाही, आता माझा भडका उडलाच आहे असं म्हणून ती निघून जाते. त्यानंतर इथे वृंदा ही सुधाला म्हणत असते की अगं बघितलंस का काय घडलं ते, ती आनंदी पोलीस स्टेशनला राहिली आहे ना, ती उगीचच नाही राहिली आहे. आपल्याला काय वाटेल की तिला सार्थकची काळजी आहे, नवऱ्याची काळजी आहे, तर नाही नाही असं काही नाही. हा आपण इथे आल्यावरती तिच्यावर प्रश्नांचा भडीमार करू ना, तिला खूप प्रश्न विचारू, म्हणूनच ती तिथे थांबण्याचं नाटक करत आहे. ती तिथे नाटक करून थांबली अगं सुधा, इतकं आपल्याला कळलं पाहिजे. अगं ती कशी आहे काय आहे ते आपल्याला चांगलंच माहिती आहे आणि ती ना मुद्दाम करत असणार आहे तू बघ. आणि तिच्या भूतकाळाचं सावली ही माझ्या सार्थकवर पडली आणि माझा सार्थक हा जेलमध्ये गेला. आणि बघ ना कसं नशीब आहे या मुलीचं, पांढऱ्या पायाची आहे, पहिल्या नवऱ्याला घेऊन बसली, तिच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या नवऱ्याला देखील तिने खडी फोडायला पाठवलं. आणि खरंच मला खूप राग येतोय आता तिचा. सुद्धा विचार करू लागते की जे काही वृंदा बोलते त्यात तथ्य तर आहे, पण त्यात आनंदीचा काय दोष? तेव्हा वृंदा लगेच म्हणते की हे बघ, त्या आनंदीच्या बाबतीत अजिबात पण पुळका येऊ देऊ नकोस बाई, कसं आहे ना, ती चांगलीच मला माहीत पडली आहे कशी आहे ती. अगं तिच्यामुळेच आपल्या मुलाचे हे हाल झालेत आणि आपल्या मुलावर बालंट आलंय असं गुन्हेगार असल्याचं.
तिच्याच नशिबामुळे हे लक्षात घे. आणि ती काय, ती मस्त इथे लग्नाची मिठाई येऊन मटकवणार, तर आपला सार्थक हा तिकडे भाकरीचे शिळे तुकडे तोडत असणार. तिला काय फरक पडतोय ग, पण आपल्याला तर आपल्या मुलाची काळजी आहे ना. येऊ देतच तिला, मी बघते काय करायचं ते. अशी तिला सोडणारच नाही आणि यावेळेला ना तिला शिक्षा मी करणार आहे आणि तुम्ही कोणी मध्ये बोलायचं नाही, असं म्हणून वृंदा निघून जाते. आणि त्यानंतर पुढच्या भागामध्ये आनंदी म्हणते की सार्थक सर, तेव्हा सार्थक म्हणतो की हे काय, तुम्ही अजून गेला नाही आहेत घरी? तेव्हा आनंदी म्हणते की नाही सार्थक सर, मी नाही गेले घरी. तेव्हा आता इथे सार्थक म्हणतो की पण का? आनंदी म्हणते की तुम्ही सकाळपासून काही खाल्लं नसेल ना? तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्ही तरी कुठे काय खाल्लेलं आहे? आता सार्थक म्हणतो की आनंदी, तेव्हा आनंदी म्हणते की हा बघा, मी तुमच्यासाठी डबा आणलेला आहे. आता सार्थक हा आनंदीकडे बघतच राहतो. दोघे एकमेकांकडे बघत असतात पण हतबल असतात. आनंदी आणि सार्थक तिथे जेलमध्ये बसतात. आनंदी बाहेरच्या साईडने असते तर सार्थक आतल्या साईडने असतो. आनंदी आता डबा उघडते आणि सार्थकला ती तो घास भरवायला जाते. तेवढ्यातच सार्थक आता तो घास घेतो आणि तोच घास आता तो आनंदीला भरवतो आणि इतकी काळजी पाहून आनंदीही सार्थककडे बघत राहते. आणि त्यानंतर पुढचा घास हा सार्थकला आनंदी भरवते. दोघंही अशा प्रकारे जेलमध्ये असून देखील एकमेकांच्या सोबतीने कायम उभे उभे असतात. आणि त्यानंतर आता इथे आनंदीही सार्थकला कशा प्रकारे सोडवणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.